नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nilesh Sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्व GR असणार आहेत, म्हणजेच की तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीचे जे काही सर्व GR शासन निर्णय असणार आहेत ते सर्वच्या सर्व GR शासन निर्णय आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्व सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे अनुदान वितरण. GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे अनुदान वितरण. GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की सिमिलर आहे, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे अनुदान वितरणाबाबतचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण पी एम पोषण योजनेअंतर्गत अनुसूचित जमाती घटकांतर्गत स्वयंपाकी तथा मदतनीस यांना राज्य शासनाचा अतिरिक्त निधी हा वितरणाबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे दिनांक सतरा ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत नवी दिल्ली येथे आयोजित अखिल भारतीय नागरी सेवा कॅरम स्पर्धा दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये महाराष्ट्राचा संघ सहभागी होण्यासाठी होणाऱ्या खर्चास मंजुरी देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे दिनांक सतरा ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत नवी दिल्ली येथे आयोजित अखिल भारतीय नागरी सेवा क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये महाराष्ट्राचा संघ सहभागी होण्यासाठी होणाऱ्या खर्चास मंजुरी देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक राष्ट्रीय आयुष अभियान योजनेकरिता या योजनेसाठी अनुसूचित जाती उप योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी हा वितरण करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. लेखाशीर्ष असणार आहे बावीस दहा जी पाचशे चौऱ्याहत्तर केंद्र हिस्सा, लेखाशीर्ष बावीस दहा जी पाचशे त्र्याऐंशी राज्य हिस्सा.
विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शीर्षक आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळांमधील प्रवेशित विद्यार्थ्यांकरिता संगणक, प्रिंटर आणि यू पी एस साहित्य खरेदी प्रक्रिया राबविण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शीर्षक एक हजार मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह युनिट क्रमांक दोन विश्रांतवाडी पुणे येथील वसतिगृहातील प्रवेशित विद्यार्थी व कार्यालयासाठी आवश्यक साहित्य वस्तू खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग शीर्षक आहे. सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधिपत्याखालील विविध विषयाच्या अनुषंगाने विभागाला विधी विषयक बाबींवर सल्ला देण्याकरिता विधी अधिकाऱ्यांची व्यावसायिक वकिलांची शिफारस करण्याकरिता समितीही गठीत करण्याबाबतचा जो काही आहे अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग शीर्षक आहे. अनुसूचित जमातीच्या उमेदवारांकरिता पी एच डी अभ्यासक्रमासाठी आदी छात्रवृत्ती या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये निधी वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव नगर विकास विभाग शीर्षक आहे. महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील गट अ व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव मृदा व जलसंधारण विभाग शीर्षक आहे. मृदा व जलसंधारण विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचे अंमलबजावणी व संनियंत्रण करण्यासाठी जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय मृदा व जलसंधारण समिती ही गठीत करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव गृह विभाग शीर्षक आहे. राष्ट्रीय परिवहन मंडळातील राष्ट्रीय परिवहन जालना विभागातील अंबड बस स्थानकाची पुनर्बांधणी करण्याच्या खर्चाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव गृह विभाग शीर्षक आहे. राष्ट्रीय परिवहन मंडळातील राष्ट्रीय परिवहन अकोला विभागातील वाशिम आग्राची पुनर्बांधणी करण्याच्या खर्चास अंदाजपत्रकास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबतचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव गृह विभाग शीर्षक आहे. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स महाराष्ट्र राज्य पुणे कार्यालयास वीस पंचावन्न ए शून्य तीन एकोणावीस या लेखाशीर्षकाखाली उद्दिष्टनिहाय निधीच्या वितरणास मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव गृह विभाग शीर्षक मे पवनहंस हेलिकॉप्टर्स लिमिटेड मुंबई यांच्याकडून भाडेतत्वावर घेतलेल्या हेलिकॉप्टरची मुदत तसेच भाडे दरात दहा टक्के वाढ करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे मे पवनहंस लिमिटेड मुंबई यांच्याकडून भाडेतत्वावर घेण्यात आलेल्या हेलिकॉप्टरच्या भाड्याची रक्कम अदा करण्याबाबत GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. यानंतरचा GR हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास निवृत्ती वेतन व वेतनेतर बाबींसाठी हा निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक आहे महिला व बालकल्याण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या समाजसेविकांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार घोषित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक आहे महिला व बालविकास विभागाअंतर्गत क्षेत्रीय आस्थापनेवरील गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांची विशेष कारणास्तव बदली करण्याबाबत. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक महिला व बालविकास विभागाअंतर्गत क्षेत्रीय आस्थापनेवरील गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदली आदेशात अंशतः बदल करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक महिला व बालविकास विभागाअंतर्गत क्षेत्रीय आस्थापनेवरील गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदली आदेशात अंशतः बदल करण्याबाबतचाच हाही जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतर GR शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक आहे महिला व बालविकास विभागाअंतर्गत क्षेत्रीय आस्थापनेवरील गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदली आदेशामध्ये अंशतः बदली करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा व सुधारित दोन हजार एकवीस अंतर्गत बालकांची काळजी व संरक्षण घेणाऱ्या तिरुपती बहुउद्देशीय शिक्षण प्रसार मंडळ बेंडगा तालुका निलंगा संचलित श्रीकृष्ण बालगृह आरोद शहाजनी तालुका निलंगा जिल्हा लातूर या स्वयंसेवी संस्थाच्या स्थलांतरास मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक आहे बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत नोंदणी प्रमाणपत्राचे नूतनीकरणास मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक आहे बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा व सुधारित दोन हजार एकवीस अंतर्गत बालकांची काळजी व संरक्षण घेणाऱ्या सावित्रीबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कुक्कडगाव संचलित माऊली बालकाश्रम बीड या स्वयंसेवी संस्थांच्या स्थलांतरास मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक आहे महिला व बालविकास विभागाच्या आधिपत्याखालील गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांच्या विशेष कारणास्तव विनंती बदली GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी कार्यक्रम खर्चाअंतर्गत निधी हा वितरणाबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. यानंतरील GR हा मराठी भाषा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार सन दोन हजार चोवीस जाहीर करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता तेरा दोन दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव मराठी भाषा विभाग. शीर्षक आहे ज्येष्ठ कवी वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा दिनांक सत्तावीस फेब्रुवारी हा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन करण्याकरिता संचालक राज्य मराठी विकास संस्था मुंबई यांना निधी वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग. शीर्षक आहे वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता कामांना प्रशासकीय मान्यता व निधी वितरित करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. GR दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता तेरा दोन दोन हजार सव्वीस. यानंतरील GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आहे. GR दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता तेरा दोन दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र कृषी सेवा गट अ अधीक्षक कृषी अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांच्या विनंती बदल्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग. शीर्षक आहे कृषी व फलोत्पादन विभागाच्या प्रचार व प्रसिद्धीसाठी माध्यम आराखड्यास मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक आहे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस व सहकार पुरस्कार दोन हजार तेवीस ते चोवीस यांच्या प्रसिद्धीसाठी वर्तमानपत्रामधून केलेल्या प्रसिद्धीच्या खर्चास कार्योत्तर मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सहकार पणन वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक आहे राज्यातील आर्थिकदृष्ट्या आजारी अवसायनात असलेले सहकारी साखर कारखाने भागीदारी सहयोगी भाडेतत्वावर चालविण्यास घे घेतलेल्या एजन्सी कंपनी किंवा चालविण्यास घेतलेल्या साखर कारखान्याकडून ऊस पुरवठादारांची एफ आर पीची थकीत रक्कम झाल्यास करावयाच्या कारवाईबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे.
विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. शीर्षक आहे सरळ सेवा निरीक्षक वैद्यमापनशास्त्र मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस प्रतीक्षा यादी क्रमांक एक. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रतीक्षा यादीमधून शिफारस केलेल्या उमेदवारांचे निरीक्षक वैद्यमापन शास्त्र गट ब राजपत्रित या पदावर दोन उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबतचा जो काय आहे अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. शीर्षक आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातील निरीक्षक अधिकारी पुरवठा परिमंडळ अधिकारी गट ब राजपत्रित संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजीची स्थिती दर्शवणारी तात्पुरती सेवा ज्येष्ठता यादीसाठीचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. शीर्षक आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातील पुरवठा निरीक्षक गट क संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजीची स्थिती दर्शवणारी अंतिम सेवा ज्येष्ठता यादीसाठीचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे मुख्यमंत्री धर्मदाय देणगी निधीमधून अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र समाज डॉक्टर हर्षे रंगमंच गोलवकर सभागृह महाराष्ट्र विद्यालय गोलबाजार जबलपूर. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे सामान्य प्रशासन विभाग खुद्दच्या आस्थापनेवरील अवर सचिव विधी संवर्गातील एक पद सह सचिव विधी या संवर्गात श्रेणीवर्धित व रूपांतरित करण्याबाबत. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर तदर्थ पदोन्नती निवड सूची दोन हजार पंचवीस ते सव्वीस GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए I infrastructure उपलब्ध करून घेण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर आणि सर्व्हिसेस उपलब्ध करून घेण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रबंधक माननीय उच्च न्यायालय मूळ शाखा यांच्या जी टी हॉस्पिटल मुंबई येथील तळमजला ते सहाव्या मजल्यापर्यंत थ्रेट मॅनेजमेंट सॉफ्टवेअर फायरवॉल पाच वर्षाच्या परवान्यासह आणि लॅन वॅन व विविध विभागाच्या स्विचेस स्विचेससाठी ऑन साईट सपोर्ट प्रदान करण्याबाबत रुपये पाच कोटी ब्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार दोनशे आठ इतक्या रकमेच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व अतिविशेषोपचार रुग्णालय नागपूर या संस्थेस यंत्रसामुग्री व साधनसामुग्री खरेदीस प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया येथील अधिष्ठाता यांना शासकीय कामकाजासाठी चार चाकी वाहन भाडेतत्वावर उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगास वेतन व वेतन बा बाबीकरिता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात अनुदान वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे उच्च व्यावसायिक व इयत्ता बारावी नंतर सर्व अभ्यासक्रमांमध्ये शिक्षण घेणाऱ्या राज्यातील अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत शिष्यवृत्तींचे वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक राज्यात पुणे, जालना, गडहिंग्लज व सेवा रुग्णालय कोल्हापूर या चार ठिकाणी टर्नकी बेसिसवर कार्डियाक कॅथलॅब स्थापन करण्यास सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती येथील कर्करोग उपचारावरील रेडिओथेरपी युनिट आणि डे केअर किमोथेरपी आरोग्य सेवा खाजगी भागीदारी म्हणजेच की पी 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 तत्वावर चालविण्यास मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत अतिरिक्त संचालक आरोग्य सेवा, कुटुंब कल्याण, माता बाल संगोपन व शालेय आरोग्य पुणे या कार्यालयातील मुख्य प्रशासकीय अधिकारी यांना आभासी वैयक्तिक ठेव व लेखा प्रशासक म्हणजेच की virtual personal deposit account administrator म्हणजेच V P D A A म्हणून घोषित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये सात रोग नियंत्रण कार्यक्रम व पटके नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत मंजूर अनुदानातून लेखाशीर्ष बावीस दहा बेचाळीस शहाऐंशी व बावीस दहा शून्य सहा एकोणतीस अंतर्गत एकवीस पुरवठा व सामग्री व एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली एकूण रुपये तेरा कोटी चोवीस लाख आठ हजार इतका निधी वितरित करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात जिल्हा क्षयरोग केंद्र तसेच शहर क्षयरोग केंद्राकरिता आवश्यक उपकरणे व औषधी साहित्य यांची खरेदी करण्यासाठी लेखा शीर्ष बावीस दहा एक्कावन्न पंच्याहत्तर अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली रुपये एक्क्याऐंशी कोटी छत्तीस लाख एक्कावन्न हजार इतक्या रकमेच्या प्रस्तावास सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो, विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आयुष्यमान भारत आरोग्य पायाभूत सुविधा अभियानातील सामाजिक विशेष घटकाकरिता केंद्र हिस्सा बावीस दहा एच पाच शून्य सात बाब एकतीस अंतर्गत रुपये एक्केचाळीस पॉईंट पंच्याऐंशी लाख व बाब पस्तीस अंतर्गत रुपये तीनशे एकसष्ट पॉईंट एक्क्याऐंशी लाख व राज्य हिस्सा बावीस दहा एच पाचशे सोळा बाब एकतीस अंतर्गत एकूण सत्तावीस पॉईंट नव्वद लाख व बाब पस्तीस अंतर्गत रुपये दोनशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस लाख निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आयुष्यमान भारत आरोग्य पायाभूत अभियानाकरिता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसमधील मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून सर्वसाधारण वर्गाकरिता केंद्र हिस्सा बावीस दहा एच चारशे त्रेसष्ट बाब एकतीस अंतर्गत रुपये दोनशे सत्तर लाख व बाब पस्तीस अंतर्गत रुपये दोन हजार चारशे बत्तीस पॉईंट शेहेचाळीस लाख व राज्य हिस्सा बावीस दहा एच चारशे बहात्तर बाब एक एकतीस अंतर्गत रुपये एकशे ऐंशी लाख व बाब पस्तीस अंतर्गत रुपये एक हजार सहाशे एकवीस पॉईंट चौसष्ट लाख अनुदान वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट ब मधील वैद्यकीय अधिकारी गट ब संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार तेवीस अंतिम ज्येष्ठता सूची GR दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे वनक्षेत्र रायगड वन संरक्षण व संवर्धन अधिनियम एकोणावीसशे ऐंशी अंतर्गत मौजे कराडे खुर्द तालुका पनवेल जिल्हा रायगड सर्वे नंबर दहा गट नंबर पंचवीस येथील शून्य पॉईंट शून्य शून्य एक्क्याऐंशी हेक्टर वनजमीन पोहोच रस्त्यासाठी वळती करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे वनक्षेत्र रायगड वन संरक्षण एवं संवर्धन अधिनियम एकोणावीसशे ऐंशी अंतर्गत पोहोच रस्त्यासह पाण्याची पाईपलाईन, सांडपाण्याची पाईपलाईन व विद्युत लाईनसाठी मौजे मापगाव तालुका अलिबाग जिल्हा रायगड येथील शून्य पॉईंट शून्य दोन तीन सहा हेक्टर वनजमीन वळती करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे वनक्षेत्र रायगड वन संरक्षण एवं संवर्धन अधिनियम एकोणावीसशे ऐंशी अंतर्गत पाण्याची पाईपलाईन, विद्युत लाईन व सांडपाण्याचा लाईनसह पोच रस्त्यासाठी मौजे मापगाव, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, गट नंबर एकशे त्रेसष्ट येथील शून्य पॉईंट शून्य सात चोपन्न तेहतीस पाच हेक्टर वनजमीन वळती करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक वनक्षेत्र रायगड वन संरक्षण व संवर्धन अधिनियम एकोणावीसशे ऐंशी अंतर्गत पाण्याची पाईपलाईन, विद्युत लाईन व सांडपाण्याच्या लाईनसह पोहोच रस्त्यासाठी मौजे मापगाव, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, जुना सर्वे क्रमांक नंबर ऐंशी येथील शून्य पॉईंट सव्वीस चौऱ्याऐंशी नऊशे पंचेचाळीस हेक्टर वनजमीन वळती करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे मागणी क्रमांक श्री सेवन प्रधान लेखा शीर्षक चोवीस शून्य सहा वनीकरण व वन्यजीव शून्य एक वनीकरण एक शून्य एक अकरा वनसंधारण व विकास अकरा एकोणतीस बावन्न फिरत्या पथकासाठी सक्षमीकरण राज्य चोवीस शून्य सहा एकवीस एकसष्ट या लेखा शीर्षकाखाली एक्कावन्न मोटार वाहने या उद्दिष्टाखाली रुपये चारशे सत्याहत्तर पॉईंट चाळीस लाख इतका निधी वितरित करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो, विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे उपसंचालक भूमी अभिलेख गट अ संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे, शासन निर्णय आहे. मित्रांनो मित्रांनो आजच्या डेटमधील आलेले जे काही सर्व GR होते, शासन निर्णय होते, सर्वचे सर्व GR हेडलाईन्स आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिले आहेत आणि याबद्दलच्या ज्या काही नवीन अपडेट येत राहतील त्याही आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहत राहू. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.